तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण THAR ROXX AX7L जे टॉप व्हेरियंट आहे मित्रांनो, त्याचा आपण आज जे आहे ना मायलेज टेस्ट करणार आहोत. डिझेलमध्ये जे आहे ना मित्रांनो गाडी आहे. बाकी तुम्ही गाडीचा जो लुक आहे तो बघू शकता, ब्रँड न्यू गाडी आहे मित्रांनो. अजून जे गाडी न्यू कंडिशनमध्ये आहे. बाकी तुम्ही एक वेळेस आहे ना इंटिरियर बघा गाडीचं. जे इंटिरियर आहे मित्रांनो, सो तुम्ही इंटिरियर बघू शकता, एकदम पॉश इंटिरियर आहे. टॉप मॉडेल म्हणजे विषय हार्ड आहे. बाकी डिझेलमध्ये ना हिचा जो म्हणजे सर्व्हिस आहे ती जी चालवण्यामध्ये जो फील आहे ना तो नेक्स्ट लेवल आहे मित्रांनो. बाकी पूर्ण व्हाईट इंटिरियर तुम्हाला बघायला मिळून जाईल या ठिकाणी गाडीमध्ये. टॉप AX7L जे टॉप व्हेरियंट आहे आपलं, त्यामध्ये जे आहे ना मित्रांनो आपण गाडी बघत आहोत. तर आपण आता मायलेज टेस्ट करणार आहोत त्या ठिकाणी. सो फ्यूल इकॉनॉमीमध्ये जे आपण आता सिलेक्ट केली आहे फ्यूल इकॉनॉमी. सो तुम्ही या ठिकाणी बघू शकता 27 किलोमीटर जे आपण गाडी या ठिकाणी चालवलेली आहे आणि ॲव्हरेज जे मित्रांनो ते दाखवत आहे 8.7 आणि जी रेंज आहे आपली ती दाखवत आहे 124 किलोमीटर. सो अजून जे आहे ना मित्रांनो आपण या ठिकाणी गाडी ड्राईव्ह करणार आहोत आणि व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. आपण यामध्ये ना नक्कीच अजून जे आहे ते किलोमीटर जे जास्त ड्राईव्ह केल्यानंतर जे ॲव्हरेज अजून आपल्याला या ठिकाणी इन्क्रीज झालेलं बघायला मिळून जाणार आहे. बाकी ऑफ रोडिंग करण्यासाठी ना मित्रांनो गाडीचा नादच करायचा नाही, नाही का. सो आता आपण हायवेवरती जे आहे ना ते आलेलो आहे आणि आपण 80 to 90चा जो स्पीड आहे मित्रांनो तो स्पीड कंटिन्यू करणार आहे आणि त्यानंतर जे ॲव्हरेज येणार आहे ते तुम्हाला मी व्हिडिओमध्ये नक्कीच प्रॉपर पूर्ण दाखवणार आहे.
तसंच मित्रांनो, जर तुम्ही फोर व्हीलर यूज करत असाल ना, सो सीट बेल्टचा वापर करा आणि जर टू व्हीलर चालवत असाल सो हेल्मेटचा नक्कीच यूज करा. सेफ्टी बाळगा, सेफ ड्राईव्ह करा, जेणेकरून तुम्हाला किंवा दुसऱ्यांना जे तुमच्यापासून किंवा त्यांच्यापासून दोघांनाही एकामेकापासून जे ते तकलीफ नको, नाही का. सो सेफ्टीचा यूज करा. बाकी आता सध्याचं जे ॲव्हरेज आहे मित्रांनो, 8.7चं या ठिकाणी आपल्याला जे ते मायलेज गाडी शो करते. बाकी आपण अजून गाडी जे ते रनिंग केल्यानंतर किती मायलेज जे इन्क्रीज होतं ते आपल्याला बघायला मिळेलच. सो व्हिडिओ आपण जर नॉनस्टॉप बनवला तर तो आहे ना जरा जास्तच मोठा होऊन जाईल. सो थोडासा स्किप करूया आपण व्हिडिओ. तर मित्रांनो, आता जे आहे ना आपण या ठिकाणी बघू शकता 34 किलोमीटर जे आहे ते गाडी 34 किलोमीटर जे ते गाडी चालवली आहे. समोर पण आपली 5 डोअर थार जे आहे ते चाललेली आहे. बाकी 34 किलोमीटर आपण गाडी चालवली, जे मायलेज गाडी दाखवते आता 9.2चं जे आपल्याला या ठिकाणी मायलेज आहे ना ते बघायला मिळत आहे. बाकी बघू अजून आपण स्पीड आपण मेंटेन केलेला आहे. बाकी बघू अजून जे मायलेज आहे ते किती इन्क्रीज होतं अजून. तर मित्रांनो, आता जे आपण लगभग 40 किलोमीटर जे ते गाडी रनिंग केलेली आहे आणि या ठिकाणी तुम्ही ॲव्हरेज बघू शकता 10चं जे आपल्याला ॲव्हरेज दाखवते गाडी. आणि जे आपण रेंज आता म्हणजे जे ड्राईव्ह केलेली आहे ठिकाणी तुम्ही बघू शकता 40 किलोमीटर जे आहे ना आपण गाडी चालवलेली आहे. बाकी 10.1चं जे आपल्याला मायलेज गाडी शो करते. बाकी थोडे ट्रॉफिक आणि रस्ता पण थोडासा खराब आहे, त्यामुळं थोडंसं ॲव्हरेज वर खाली जे ते होतं आहे. बाकी लगभग आहे ना मित्रांनो, तुम्हाला थार रॉक्समध्ये ना 12 ते 15च्या दरम्यान नक्कीच म्हणजे कंपनी जे आहे ते 15चं मायलेज क्लेम करते. सो तुम्हाला 12-13चं ॲव्हरेज आहे ना ते नॉर्मल स्पीडला तरी नक्कीच 13-14चं जे आहे ते मायलेज निघल. त्या म्हणजे 13-14पेक्षा जास्त देखील तुम्हाला आहे ना गाडी मायलेज देऊ शकते. बाकी स्पीड तुम्ही थोडासा मेंटेन करावा लागेल तुम्हाला. बाकी तुम्ही जर 100 क्रॉस करून जर ड्राईव्ह केली, सो तुम्हाला नक्कीच 10पर्यंत जे ते ॲव्हरेज जे आहे ते गाडी देऊन टाकाल. सो जर तुम्ही गाडी घ्यायचा विचार करत असाल, सो गाडी घेऊ शकता तुम्ही. बाकी ॲव्हरेज तुम्हाला मित्रांनो जरी आता स्क्रीनवरती या ठिकाणी 10.2 दाखवतोय, बाकी रस्ता आणि ट्रॉफिक असल्यामुळं जे आहे ते प्रॉब्लेम, म्हणजे सिटी वाईज आहे ना, तुम्हाला सिटीमध्ये 12चं ॲव्हरेज तरी नक्की मिळणार आहे सिटीमध्ये. बाकी हायवेवरती तुम्हाला 13, 14, 15च्या याच्यामध्ये जे आहे ना तुम्हाला ॲव्हरेज या ठिकाणी बघायला मिळून जाईल. बाकी तुम्ही जे स्क्रीन आहे या स्क्रीनवरती आपण जे आहे ना जास्त डिपेंड राहू नका, कारण की तुम्ही व्हिडिओच्या स्टार्टिंगला बघितलं असेल 124 का काय किलोमीटर जे आहे ना ते ऑल ओव्हर रेंज जे आहे ना ती गाडी दाखवत होती, आणि आता जे रेंज दाखवते ना 84 किलोमीटर. तर मित्रांनो, आता आपला गाडी फक्त 42 किलोमीटर चाललेली आहे. आणि ज्यावेळेस आपण जी तुम्हाला व्हिडिओ स्टार्टिंग बघा 20-25 किलोमीटर आपण ऑलरेडी चालवली होती, म्हणजे 15-20 किलोमीटरमध्ये डायरेक्ट किती रेंज कमी झाली तुम्ही स्वतःच आता बघू शकता या ठिकाणी. बाकी गाडी तुम्हाला कशी वाटली कमेंट करा. चॅनलवरती जर नवीन असाल ना, खाली लाल कलरचं सबस्क्राईब बटन दिलेलं आहे, लगेच सबस्क्राईब बटन दाबून आहे ना आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ शेअर नक्कीच करा. बाकी गाडी चालवायला एक नंबर आहे. जो रोड प्रेझेन्स आहे मित्रांनो गाडीचा, तो नक्कीच फॉर्च्युनरपेक्षा कमी नाही आहे, हे 100%. बाकी तुमचं काय मत आहे मला कमेंट करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.